सध्या राज्यात नगरपालिकेचं बिगुल वाजलं गेलंय. यामध्ये इच्छुक उमेदवारींनी आपापल्या नेत्यांची मनधरणी सुरू करत आपल्याला नगरसेवक पदासाठी उमेदवारी कशी भेटेल याचाच प्रयत्न करताना दिसून येत आहे. अशा घटनेला एक अपवाद ठरला आहे, ते म्हणजे पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक एक मधून भाजप पक्षाकडून उमेदवारी भेटलेले सामाजिक कार्यकर्ते व दयावान ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष लखन जांबू चौगुले. खरं तर घरात कोणताही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ आणि केवळ सामाजिक कार्य डोळ्यासमोर ठेवून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहून ज्यांनी आपल्या भागामध्ये यापूर्वी कधी न घडलेले उपक्रम राबवले गेलेत, जसं की सर्व रोग निदान, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य असेल, खेळणी वाटप असेल किंवा वह्या वाटप असेल विद्यार्थ्यांसाठी, एव एवढंच नाही तर प्रभागातील गरजू कुटुंबातील लोकांना ज्या शासकीय कागदपत्रापासून वंचित राहिलेल्या शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी अनेक शिबिरही घेण्यात आले. या शिबिरामध्ये रेशनिंग कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, पेन्शन योजना असेल, आयुष्यमान योजना असेल, अशा अनेक शासकीय योजनांचा लाभ स्थानिक लोकांना देण्यात आला. तर काही प्रमाणपत्राचे वाटप त्याच शिबिरामध्ये देण्यात आला. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल किंवा गरजू महिलांना साडी वाटपाचाही कार्यक्रम करण्यात आलं. अशा सामाजिक कार्याची दखल घेत माजी आमदार प्रशांत परिचारक व युटोपियन सहकार युटोपियन साखर कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पक्षाकडून नगरसेवक पदाची संधी देण्यात आली आहे. एवढ्यावरच थांबतील ते लखन चौगुले कसले? आपल्या भागामध्ये चक्क सर्व रस्ते काँक्रिटीकरणाचा काही दिवसांपूर्वी शुभारंभ करत सर्व रस्ते प्रभागातील पूर्णत्वाकडे झाल्याने सामान्य नागरिकांमधून आनंद व्यक्त केला जातोय. पाहूया येणाऱ्या काळात लखन जांबू चौगुले हे मिळालेल्या संधीचं सोनं करतात तेही पाहावं लागेल. कॅमेरामन अक्षय Bharat Shinde, news India, Pandharpur.